Audio Jungle. Audio Jungle.
Jintur ग्रामीण रुग्णालयाच्या बेडवर कुत्रा आढळून आल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट. परभणी जिल्ह्यातील जिंतूर ग्रामीण रुग्णालयातील बेडवर चक्क कुत्रा आराम करत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने या धक्कादायक घटनेने आरोग्य व्यवस्थेची दयनीय अवस्था समोर आली असून समाज माध्यमावर विविध तर्कवितर्क लावले जात होते. दरम्यान या ठिकाणी जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी ग्रामीण व शहरी भागातील गोरगरीब घरातील नागरिक उपचारासाठी येतात. मात्र या घटनेची माहिती मिळताच संतप्त भाजप पक्षाचे तालुकाध्यक्ष गोविंद थिटे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने वैद्यकीय अधीक्षक रविकिरण चांडगे यांचे दालन गाठत त्यांना या प्रकरणाबाबत जाब व कारवाईबाबत विचारले असता यावेळेस वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रविकिरण चांडगे यांनी काय सांगितले ते पहा.
काल झालेल्या प्रकाराबद्दल तुम्ही केलेली कार्यवाही, त्याचा अहवाल आणि त्यावर कडक ऍक्शन कधीपर्यंत घेणार ते सांगा.
सदरील घडलेली घटना ज्याच्या ड्युटीमध्ये झाली चौदा तारखेला, त्या ड्युटीवर असणारे दोन स्टाफ, एक सिक्युरिटी आणि दोन क्लास फोर यांच्या नावाने नोटीस काढून त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव सिव्हिल सर्जन साहेबांकडे पाठवण्यात येत आहे.
बरं, त्यावर ऍक्शन घेणार?
हो.
किती लोक होते?
चार जण होते.
काही दिवसापूर्वी संभाजीनगर येथील आरोग्य विभागाचे पथक आले होते. त्यावेळेस देखील आपण त्यांना विविध प्रश्नाबाबत विचारणा केली असता त्यांनी निश्चितच काही काळात या आरोग्य केंद्रात सुधारणा होईल असे सांगितले होते. गोरगरीब घरातील रुग्ण उपचारासाठी येतात, मात्र आरोग्य केंद्रामध्ये चक्क अशा घटना घडत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीती व संतापाची लाट पसरली आहे. यापुढे तरी आरोग्य विभागाने सुव्यवस्था द्यावी म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.